कसा आहे पिस्टन, खतरनाक आहे का नाही? 2211 पिस्टन.
पळवला का नाही?
आहे, गट पास झालाय, बसली गाडी.
जोडीला कोण आहे?
हरण्या त्यांच्या तिथल्या वडकीचा. आणि पिस्टन.
वडकीच आहे का?
हा.
हरण्या. आपल्याने फेरा काढलेला का त्याबरोबर?
कसंही देखणं हत्यार.
ही निम्मी अर्धी बैल मथुरला तर दिसते.
चल बाबा घरी, चल घरी.
आहे हो मथुर कसं आहे खतरनाक पैकी. आत्ता गट झालाय तो पास, सासवडच्या मैदानात आलाय, कारण का आता सगळी टॉपची मैदान आहेत, त्यामुळे ते आता घाटावर तिथं थांबणार आहे. नादभरी काम आहे का नाही मथुरचं? सगळीजण म्हणजे ज्याला बघायला येतात तो मथुर, बिनजोडचा बादशाह, बादशाह म्हणतात त्याला, बादशाह. कसा आहे, हाय का नाही खतरनाकच? आत्ता जबरदस्त पळलाय तो मोरदरीच्या हरण्याबरोबर, 39 मध्ये पळला आहे. तर बसली गाडी खतरनाक पडली. नाथखोळा मथुर. भाई पाटील आडवली कल्याण बिनजोडचा बादशाह 1001 बघू शकता. नवीन खरेदी हो अर्जुन आहे, अर्जुन कसं आहे?